आज भाकरी खायचा खूप कंटाळा आलेला आणि म्हटलं मला ज्वारीचंच काहीतरी बनवून खायचं आहे, पण पौष्टिक पण पाहिजे. मग म्हटलं ज्वारीचं धिरडं अगदी पारंपरिक पदार्थ तुमच्यासोबतही शेअर करावा आणि मलाही खायला मिळेल. मग काय, घेतलं ज्वारीचं पीठ. भाज्या तर काहीच नव्हत्या त्यात टाकायला, बिना भाज्यांचा का होईना पण केलं, पण एवढं सुंदर लागलं दह्यासोबत. तुम्हीही ज्वारीच्या पिठापासून धिरडे नक्की करून पहा आणि हो, मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता. इथं मी एकटीसाठीच बनवणार होती, त्यामुळे फक्त 1.5 कपच मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचं आहे तर तुम्ही बनवू शकता. 1.5 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ जे आहे ते मी व्यवस्थित चाळून घेणार आहे, कारण कधीकधी काय होतं त्याच्यामध्ये कस पण असतो ज्वारीचा, त्यामुळे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही 2 चमचे रवा मिक्स केला तरी देखील चालेल. त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकायचं आहे. मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, चिली फ्लेक्स टाकलेले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण चण्याच्या पिठाची पोळी जशी करतो अगदी त्याचप्रमाणे सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये यूज करायचं आहे. तुम्ही भाज्यासुद्धा ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडीप्रमाणे टाकू शकता. कांदा टाकलेला आहे बारीक चिरून आणि कोथिंबीर आणि थोडंसं लिंबू पिळायचं आहे. लिंबूमुळे टेस्ट खूप ऑसम येते. तुम्ही मी सांगते त्या पद्धतीने एकदा करून पहा ज्वारीचं धिरडं, तुम्हाला खूप आवडेल. त्यानंतर हळद टाकून घ्यायची आहे, थोडेसे आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत, कारण जिऱ्यांची पण टेस्ट खूप छान येते. आणि ओवा आपल्याला हातावर बारीक करून मी टाकत आहे, त्याच्यामुळे सगळ्या धिरड्यांना फ्लेवर पण छान येतो आणि चवीला खूप सुंदर लागतात. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेत आहे. तुम्ही यामध्ये भाज्याही टाकू शकता तुम्हाला जर आवडत असतील तर. आता माझ्याकडे कोणतीच भाजी अवेलेबल नव्हती, त्यामुळे मी भाजी काही टाकलेली नाही आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकूही शकता. आणि थोडं थोडं पाणी मिक्स करून आपण जसं चण्याच्या पिठाच्या पोळ्या करण्यासाठी जसं आपली कन्सिस्टन्सी असते पिठाची त्याचप्रमाणे याची पण ठेवायची आहे. अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. काय होतं, मुलं भाकरी खात नाहीत, मग या पद्धतीने जर तुम्ही धिरडे जर करून दिले तर मुलं मात्र आवडीने खातात. माझ्याही मुलांना फार आवडतात, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा नक्की ट्राय करा. आणि जरा क्रिस्पी करायचं तव्यावर, त्याच्यामुळे टेस्ट खूप ऑसम लागते आणि नाश्त्यालासुद्धा तुम्ही बनवू शकता. तर आता आपलं ते मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूयात आणि आपल्याला धिरडे आता करायचे आहेत.
अतिशय सोपी आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आणि आता पाहू शकता मी याच्यामध्ये जसं आपण चण्याच्या पिठाचा पोळा करतो त्याचप्रमाणे हे पीठ जे आहे ते आपल्याला तव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे किंवा पॅनमध्ये. ॲक्च्युली माझ्या डोशाच्या तव्यापेक्षा या पॅनमध्ये डोसे खूप छान येतात, त्यामुळे मी डोसे पण याच पॅनमध्ये करते आणि आता धिरडे पण मी यामध्येच करणार आहे. आणि यावरती आपल्याला 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. थोडंसं तेल अगोदर टाकून घेत आहे मी आणि त्यानंतर 2 मिनटासाठी फक्त झाकण ठेवायचं, म्हणजे पीठ ज्या वरचं आहे ते सगळं सुकतं ओलसरपणा आणि पटकन भाजलं पण जातं. आता पाहू शकता वरचं पीठ जे आहे ओलसरपणा सगळा सुकलेला आहे आणि आता आपण हे पलटून घेऊया. आणि पाहू शकता किती पटकन निघत आहे, म्हणजे चिटकून वगैरे जराही नाही बसत, त्यामुळे डोशाचा तवा यूज करा. वाव, किती सुंदर दिसत आहे आणि टेस्ट तर खूप सुंदर. तुम्ही ही रेसिपी तुमच्या मुलांना नक्की करून घाला, अगदी पौष्टिक अशी आणि पारंपरिक रेसिपी आहे आपली. आणि माझी आजची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला मात्र विसरू नका. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. फक्त काय करा, पॅनवरती हे जे आपले धिरडे आहेत ते कडक करायचे, त्याच्यामुळे टेस्ट जी आहे ती अजून एन्हान्स होते आणि अतिशय पौष्टिक. आता आपलं ज्वारीचं धिरडं करून झालेलं आहे. आता मी हे काढून घेत आहे आणि कधी खाते असं मला वाटायला लागलं आहे, त्याच्यामुळे मी दह्यासोबत हे सर्व करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे ज्वारीच्या पिठापासून पौष्टिक असं धिरडं. त्यानंतर दही जे पोटाला अतिशय छान आणि त्यासोबत मी कढीपत्त्याची चटणी बनवली होती तर तीसुद्धा घेतलेली आहे. तर मग ज्वारीच्या पिठाचा धिरडं नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.